करकंबची बाजार आमटी ही सर्वात जास्त फेमस आहे आणि सर्व जे ग्राहकाच्या पसंतीस पडते, त्याचं काय गमक आहे नेमकं?
जर त्या वर्षी 8/12, 12व्या महिन्यातली 8 तारीख, ह्या तारखेला आपलं प्रेमाचे जेवण असते आणि त्या धर्तीवर आपण ब्रँडिंग करायचं म्हणून आदर्श महिला गृहउद्योग या नावाखाली आपण कुंभार बंधू बाजार आमटीचं प्रॉडक्ट चालू केलेलं आहे.
किती कधी चालू केलं ना, आता किती वर्ष झाले आहे तुम्ही हा उद्योग चालू केलं करून?
जेवण माझं 25 वर्षापासून चालू आहे. पण ही प्रिमिक्स बाजार आमटी मसाला 1.5 वर्ष झालं मी चालू केलेला आहे. मार्केटमध्ये त्याला चांगली मागणी आहे.
ग्राहकांच्या पसंतीस कसं, म्हणजे कशी चव त्याच्यामध्ये या तुमच्या माध्यमातून गेली व काय तुम्हाला
मी जर
काय काय मिसळल्या जातात त्या बाजार आमटी प्रिमिक्समध्ये?
अभिप्राय?
डाळी, तुरी डाळ मिसळली जाते, खोबरं, तीळ, बाजार आमटीचे मसाले मिसळले जाते आणि त्यापासून ही प्रिमिक्स तयार होतं.
हे जे पसंतीस पडलेले बाजार आमटीचं आहे, जे ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं आहे, या तुमच्या माध्यमातून काय म्हणजे ग्राहकांना काय तुम्ही संदेश द्याल व आजचा आषाढी वारी एकादशी निमित्तानं आहे, तुम्ही त्यांच्याबद्दल काय कसं पोहोचणार तुम्ही त्यांच्यापर्यंत?
काय ऑफर ठेवली?
आता आम्ही वारीसाठी ऑफर ठेवलेले आहे 550 रुपयेत 7 लिटर आमटी. आणि 7 लिटर आमटी 30 माणसं जेवण करून पोट भरून जेवण करते. वारकऱ्यासाठी ही स्कीम ठेवलेली आहे.
बरं, किती दिवस आहे?
हे वारी होईपर्यंत तरी ही स्कीम चालू आहे.
वारी असो तोपर्यंत. बरं बरं
बाजारामध्ये अनेक कंपन्या नवीन नवीन उतरलेल्या आहेत, नवीन बऱ्याच कंपन्या आहेत. पंढरपूर आणि परिसरातील किंवा विशेषतः सोलापूर जिल्ह्यात बाजार आमटी खूप फेमस आहे. या प्रमाणे तुमचा हा उद्योग व्यवसाय खूप जुना आहे. त्यांना तुम्ही कशा पद्धतीने फाईट देताय किंवा कसं तुम्ही त्याच्यामध्ये स्पर्धा करताय? कारण ते लोक अजून नवीन नवीन त्यामध्ये प्रकार आणून ते लोक स्पर्धेत उतरले, त्यांना कसं उत्तर देताय तुम्ही?
तुमची चव कशी टिकवणार, तुमचं नाव कसं टिकवणार?
ब्रँडला काहीतरी किंमत असते. ब्रँडनं आपण चालतो. ब्रँड क्वालिटी देणं हे आमचं काम आहे आणि 25 वर्षाचा अनुभव आहे मला. बाजार आमटी कशी बनवायची, काय करायचं, काय नाही, हे अनुभव मला 25 वर्षाचा आहे.
कारण करकंबची बाजार आमटी आणि बाजार आमटी म्हणले की कुंभार बंधूंची बाजार आमटी असं समीकरण पहिल्यापासून पाहिलेलं आहे. तेच ग्राहकाच्या पसंतीस तुम्ही पडलेला आहात आणि ते पुढे नेण्यासाठी तुम्ही काय म्हणजे कसं पुढे जाणार आहे तुम्ही?
अजून मार्केटमध्ये मला मागणी तर आहेच. मार्केटमध्ये भरपूर मागणी आहे. मार्केटला काही माल एक बॉक्स ठेवला आमचा, एक बॉक्स ठेवला तर तो माणूस 8 दिवसांना 100 बॉक्सची मागणी करतोय. म्हणजे स्कोप चांगला आहे आणि अजून माझे 2-4 ब्रँड निघणार आहेत. गावरान वांग आणि गावरान झुणका पिठलं, दालचा, असे ब्रँड अजून ब्रँड प्रिमिक्समध्ये काढणार आहे.
विविध ब्रँड मसाल्यामध्ये.
कुंभार बंधू यांची आदर्श महिला उद्योग, महिला गृह उद्योगाची ही स्पेशल बाजार आमटी जागतिक स्तरावर नेण्यासाठी काय प्रयत्न करणार?
ग्लोबल मार्केटसाठी नेण्यासाठी त्याला पूर्णपणे शासनाचं सहकार्य लागेल याला.
आपले जे माजी आमदार प्रशांत मालक परिचारक त्यांच्या खूप आवडीचे आणि चवीचे आणि तुम्ही त्यांचे एक निष्ठावंत आणि जुने कार्यकर्ते आहात, एक पदाधिकारी आहात तुम्ही.
बरोबर.
करकंब या भागामध्ये तुमचा खूप मोठा नावलौकिक आहे, तर यासाठी शासन स्तरावर नेण्यासाठी प्रशांत मालकांची काय मदत होईल का?
होईल ना, होणार ना मदत.
बर, मालक येतात बाजार आमटी खायला?
हो.
बर, नेहमी?
नेहमी. नाही, ते काय माहितीये का, आपलं जेवण जे असतं हे प्रेमापोटी असतं आणि ते 8-12ला आपलं 12व्या महिन्यात
एक एक गाडी येत होते. पण सर्व जिल्ह्यातले नेते मंडळी येतात.
पोलीस अधिकाऱ्यांपासून.
8 आणि 12 हा अंक आपल्याला शुभ असल्यामुळं 8-12 हा कायम लोकांनी माहिती होऊन गेलेला आहे. त्यामुळं पूर्णपणे गरीबात गरीब, श्रीमंतात श्रीमंत माणूस येऊन जेवण करून जातो.